श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 89वा अविजवध। श्री गणेशाय नमः। स्वच्छंदे करी नर्तन नास्तिक निपुरासुर कंदन अभय अविज सोदन उमानंदन नमोतो। कल्लार भो म्हणे बादरायण म्हणे के कथा पावना जो भवतापशमना श्रवणे शमना निवारी द्वादश मास वर्तमाना गिरिजा घेऊन नंदन अलंकृत अंकी बायसोन मुखावलोकन करी प्रेमे कोटी सूर्य समान तेज के होतले कोटी मकरध्वज नृत्य करी माझा आत्मज तारी नेत्र काज सुखी होते ऐसे गोज चित्ते नृत्योत्सव पाहवया प्रीती हे जाणनी जगतपती उभा ठाकी क्षितीवर मग थै थै शब्दे नर्तन ताथा थै म्हणून नाचे गिरिजानंदन तानमान स्वरताल ऐकुनी मधुरध्वनी नाचू लागी शूळपाणी श्रीवरी पाहावया लागुनी आला तो घे नर्तनी प्रवर्तय। तेथे इंद्रादिक देव इंद्रिय अधिष्ठात्री सर्व आले देखून नृत्योत्सव नाचते पर्व तच्छंदे जैसा नाचे उमा बाळ तैसे नाचती सकळ दीक्षा गुरु हा केवळ आणि मूळ सर्वांचे वृक्ष हले जैसा आपण तैसे शाखा पल्लव संपूर्ण हालती ते दावी पूर्णपण नर्तन मिसे जगदीशा आपण दावी खाभाव तैसे दावी ती सर्व यक्ष राक्षस मानव वृक्ष पक्षी पश्वादी सिद्ध गंधर्व विषधर मुनी मनु वसु विद्याधर गुह्यक चरणादी अमर चतुर्दश भुवनधर सर्वगे 21 स्वर्गस्थ जड जंगमते समस्त बाळप्रभावी नृत्य करिता बाळछंद सर्वगे शची सावित्री गिरी गिरींद्रजा नाचो लागली धीरधीजा निर्जर पल निर्लज्जा मुनिपत्न्याही नाचती देहभाव टाकून ब्रह्मानंदी झाला निमग्न विसरले स्त्री पुरुष भान मिळे जीवन जीवनी जैसे नुपराचे झिजित क्षुद्र घंटा होत थाक तोडित गर्जत पादाघात दिशा ताल मृदंग स्वर्धनी रागोद्धार आलापनर्तनी नाद कोंदला गगनी गिरिकंदरी वरुणी निघे अचळा जाली चंचळा शेष घालवी फणी मंडळा रविचंद्र तारा सकळा त्या मागुनी गमनाला नाचती त्रैलोक्य झाले नर्तनी लीन नादे स्वव्यापार टाकून जाते वैरांचे कोणा भान रंगले मन ब्रह्मानंदी एवं नृत्याशय जाणून गौरी निषेधे नंदन तव तो नायके मातृवचन झाला मग्न नर्तती नास्तिकवादी नृपरासुर ज्यासी आवडे द्वैत पार मायावी मोहाक्रूर आला थोर विघ्न करो अंजनाद्री समान दृढधनु कृष्णवर्ण पातळी ज्याचे चरण मस्तके गगन स्पर्शिले महाबळी असुर धरुण सूक्ष्म शरीर नुपुरांतर्गत होता भार घाली महिवर समतैसा मदोन्मत्त कुंजर चतुर्दंत भयंकर शंखळा बंधे पदकल्लार दृढ बांधती जैसा परे तैसा नृपती भरतासुर मायावी बळवत्तर नघाले तिळभर पदकल्लार जडावला आद्री कन्या धावून अंकी धरी जवन नंदन तव झाला भूभार समान पीडा पावन सोडिला गौरी म्हणे गुरुतर कैसा झाला लघु कुमार अंकावरून उतर माझे समीर जाऊ पाहते तव भारे बाळका मी मी पीडा पाहून अंबिका ऐकोनी मातृवचन माळिका उतरला अंका वरुणिया खाल उतरून चरण झाडी गौरी नंदना दैत्य उडाला मृपुरातून फिरे गगन पक्षी जैसा थोरपणे रवी मंडळा आच्छादिले जेवी सिंहिका बाळा अंधार पडला भूमंडळा वासी ग्रहण बोलते वायुचक्रे श्रमण भूमिसी झाले पतन शतदा होणे चूर्ण पडला दारुण अकस्मात नास्तिक परिचरण लागला तो असुरत्वादे मुकला देवे मर्दून मुक्त केला श्रमवारीला भवाचा तेथे देवमुनी आले परमानंदे सुखावले परमात्मा सेवित झाले बाळरूपी गणेश तो अव्यय परात्परा नेनवे तव रूपाचा भार तव तेथे चराचरा व्यापले समग्र जगदीशा चंद्र सूर्याग्नी दृश तजे वर्तते तवांग भोजे परितम ज्योती विरखित जे तहे तुझे अदृश्य तेज अंधारी आपन्न देखे परिमी अमुक वळखे जागृत स्वप्न सुषुप्तीत देखे विलक्षण तत्साक्षी मी म्हणून तुझे ज्ञान अलौकिक अदृश्यमान त्याचे कोण महिमान असो मन व्यापक दैत्य दावन निशाचर याचे मायचा न कळे पार परी तुझे मायने मोक्षद्वार जाऊन उद्धार केला बाई आता चरण झाडिता दैत्य धाडिले आनंद जेने स्वदेह भास्वता लोपले तत्वता बळी गैसा व्योमी करता भ्रमण उर्वीसी झाले पतन शतदा होणी चूर्ण पडला दुर्जन तात्काळ असुर देह पडदा रगडिले जीवा संघाता आश्रमा वृक्ष पर्वता चूर्ण केले तद्वारे देव भक्त चरण स्पर्श तुटे नास्तिकपण अस्तिक्य सर्वत्र दर्शन लाभे पूर्ण साधका अस्तिके भेटे देव अस्तिके उपजे सद्भाव अस्तिके पाविजे राणीव आत्मपदी जीवाने तू चराचर सूत्रधारी नृत्य करता विश्वकरी तो नवल कळाधारी देखिले नेत्रे आम्ही आता नमो तुझ व्यापका अनंत ब्रह्मांड नायका जगत साक्षी विनायका अनेक आत्मया मग विश्वरूपी बाळ पूजिती देवमुनी सकळ नृत्योत्सव झाली विप्रकुळ गौतमादी विसर्जिले पार्वती घेऊन नंदन खेळून दे स्तनपान स्त्रियाही केले गमन उत्सव पाहुनी मंदिरा मोक्कोने एके दिवसी मुनिबाळ परिवारेसी ग्रहाबाहेर खेळावयासी उत्तम भूमीसी पातले एक असता द्वैत भाव क्रीडानार्थ कल्पी देवा मल्लयुद्ध प्रवर्तले भाव दाखवी देव इतरासी पुण्यशील सहवास करिता लागी जे पुण्यांश तेथे खेळांचे केले मीस एक एकास पाडिती शिखा धोरणी परस्पर दळविती मुनिकुमार शिरेंसी हानिती शिर जेवी मेष क्रूर आवेशी जानुसी जानु भेटती कोपरा कोपर हानती पदेसी पदला थाडाती मुष्टे वैसते एक एका एक करती स्कंदारोहण एक लत्ता प्ररेखन उदरे मस्तके नंदन करती खेळून बहुविध कोणी करती पूजन गंध पुष्पाक्षते करुण कोणी आश्रम भेदून आणि ती अन्न भोजनार्थ कोणी माळा घालती कंठे कोणी चरण धरती ललाटे विप्रपूजनाची हतवटी दावी जगजठी ऐशरीती तव दैत्य सिंधू प्रणोदित अविपुत्र होण तेथ जयाते देखता कंबित होय कृतांत दंडपाणी तीक्ष्ण नख धारावळी बिरुदे वागवी बहुमंडळी अमय विकळ करी स्थळी तैसा सकळी एकः बृहच्छंग विशालनयन धडकेने गोड विदारण करी पृच्छघाते हनन जीवनाशन करी खळ सर्व गुणे सावध दिसे आमय येता तात्काळ भ्रंशे उन्मळे द्रुमाशिषे शृंगाहाते पर्वतगे मनुष्याच्या पाठी लागून पाही धडका मारून धरता न धरवे जान महाबळवान गुरगुरी म्हणे इतरासी पराक्रम दाविता पूर्ण नवे काम आता घेऊन मंगळधाम जो दे मोक्ष असुराते लक्ष्मी पार्वती कुमार धावनी आला महासुर पृष्ठी भगी यंते नर हानी सत्वर पृच्छदे शृंगपदे करुणा पाडी येता मुनिनंदन जवळी आला देखोना धरिला शृंगे गणेशे दोन्ही हस्ते शृंगधारण करुण पृष्ठी आहोर आरोहण हय पुष्टी करीते नंदन तैसा भगवान बैसला भरे दडपिला लंड मुनिपुत्री पृच्छवोड मांडेली घेऊन दंड म्हणती गुंड दैत्यासे हानिती गुंड दैत्यासी तव पृच्छघाते सत्वर पाडे पाडिता झाला मुनिकुमार विकळ देखिले समग्र म्हणे बळा पर असेया अमय सर्वांते पिढी परी निरामय त्याते दडी खाले उतरून ढुंडी धरवणी तगडे फिरविला चिरकाळ करून भ्रमण धरावृष्टी अस्फाळन करिता शतदा विदीर्ण होन प्राण सोडिले मर्त गर्जी नलासुर तेने भाले त्रिभुवनचर नादे कुंदले अंबर गिरिकिंदर धनानिले विशाळ पसरले वदन रक्तवाहे तयातून नदी चालेले भरण आश्चर्यजन मानिदे धावणी आले ऋषिकुमार अचळोद्भवेसी सत्वर सांगती मारिला असुर अभिपुत्र तव सुते कपडे मेष होऊन करू आला गणेशनन तव बळी तुझा नंदन केले कंदन दयाचे अंबा ऐकुनी वचन करू लागली अवलोकन तो दैत्य वाढीला मरण देखे स्वनंदन गोशाळ मग परिमाश्चर्य केले मंदर बाळ मंदिराप्रती नेले दध्योधन ववाळिले जळ टाकिले फिरवणी आनंद दिले स्तनपान गणासी आज्ञा करुण दैत्य देह तोड तोडून दूरदेशी टाकी दे चतुक पाहावय मुनीश्वर पातले मुनिपत्न्या कुमार प्रशंसते जगदीश्वर असुर संहार बहु केला नास्तिक नृपरासुर अमय अविपुत्र मारिले बळी घोरतर ज्यांचे अमरभय मानिते दैवी केला पुष्पवर्षाव आशीर्वाद करते मुनिपुंगव गायन करते गंधर्व अप्सरा नर्तन करते भय मुनी गेले स्वस्थान वर्णिते नित्य भगवद्गुण जागृती सुषुप्ती स्वप्न माझे उमानंद पाहते नित्य निरंजन निर्गुण दासा लागी झाला सगुण करी चरित्रे पावन श्रवणे जड जन उद्धरी. येथे श्री गणेश पुराणे उत्तरखंडे अविजवधं नाम नवाष्टमोऽध्याय गोडः।